श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. तर रक्षाबंधनच्या दिवशी आपण कोणत्या टायमिंगमध्ये राखी बांधायची आहे भावाला, राहू काळ पाळायचा आहे आणि राहू काळ केव्हा आहे ती सर्व माहिती तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यासाठी कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहून पाठवा. रक्षाबंधन हे बहिणीचं आणि भावाचं अटूट नातं आहे. रुसलेली नातीसुद्धा रक्षाबंधनच्या दिवशी जोडले जातात आणि जे जोडलेली नाती आहे ते घट्ट होतात. प्रत्येक भाऊ बहिणीला वचन देतो की तुझी काही प्रॉब्लेम असेल, काही समस्या असेल, मी तुझं रक्षण करीन, तुझ्या संगतीत उभ्या राहीन, तुझी ढाल बनून. तर ह्या वर्षी भद्रकाळ नाही आहे. दरवर्षी भद्रकाळची सावली असते, पण दिवसभरात कधी पण तुम्ही राखी बांधू शकता. राहू काळ खूप महत्त्वाचा आहे. हिंदू धर्मामध्ये कोणतंही शुभ कार्य करू शकत नाही, तर रक्षाबंधनसुद्धा शुभ कार्य आहे, धार्मिक कार्य आहे. तर आपण जाणून घेऊया राहू काळ कधी आहे. तर राहू काळ 9 वाजेपासून सकाळी चालू होणार आहे, 10:30 वाजेपर्यंत टायमिंग आहे आणि ह्या टायमिंगमध्ये तुम्ही राखी बांधायची नाही. तर ह्या राहू काळ तुम्ही एवढा पाळा आणि ह्या टायमिंगमध्ये तुम्ही राखी बांधू नका. आणि आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रत्येक बहिणीपर्यंत पोचायला पाहिजे, कारण प्रत्येक बहीण स्वतःच्या भावासाठी, त्यांच्या आयुष्यासाठी देवाकडे मागणी करते आणि आपण हा व्हिडिओ महत्त्वाचा असल्यामुळे जास्तीत जास्त पुढे शेअर करा. तर या प्रकारे तुम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट करू शकता आणि तुम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट करताना देवाचं नाव वगैरे घ्या, स्मरण करा देवाचं. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटणार आहे. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि डेली तुम्हाला छान छान अपडेट मिळणार आहे. सर्वांनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती. तोपर्यंत बाय बाय, thank you. Jai Hind, Jai Bharat, Bharat माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ.